राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त व जनविश्वास सप्ताहांतर्गत राष्ट्रवादी युवती काँग्रेस पार्टी व हिना ब्युटिक यांच्या वतीने राज्यस्तरीय मेहंदी स्पर्धा दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम गणेशपेठ कन्ना चौक येथील हिना ब्युटिक या शॉपमध्ये पार पडला. या कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे यांच्यासह प्रमुख उपस्थित मंडळी हजर होती. सुरुवातीला उपस्थित मान्यवरांचा सत्कार संपन्न झाला. या स्पर्धेस प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. सकाळपासूनच स्पर्धेत युवतींनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मनस्वी पेंडकर, द्वितीय मुस्कान नदाफ, तृतीय जिकरा फनीबाद व चौथा क्रमांक भक्ती गवळी यांना देण्यात आला, तर पाचवा क्रमांक झीनत इनामदार यांनी पटकावला. विजेत्या स्पर्धकांना जिल्हाध्यक्ष संतोष पवार, reel star Tejaswini Birajdar, general secretary Pramod Bhosale, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे यांच्या हस्ते आकर्षक ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला, तर सहभागी अन्य स्पर्धकांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी संतोष पवार यांनी आपले मनोगतात राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महिलांसाठी अनेक उपाययोजना राबवल्या आहेत, त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं.
अजितदादा पवार, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शहर राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या वतीने आज किरण माशाळकर आणि इनामदार साहेब या दोघांनी मिळून संयुक्त विद्यमाने मेहंदीच्या स्पर्धा घेतल्या. त्या सर्व स्पर्धेमध्ये जिथे जेवढ्या जेवढ्या सहभाग घेतलेल्या सर्व त्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांच्या वतीने दादांना उद्या होणाऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नारायण माशाळकर यांनी केले, तर आभार हिना ब्युटीकचे व्यवस्थापक तथा फॅशन डिझायनर सैपन इनामदार यांनी मानले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.